नमस्कार, Suma Artमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्टिचिंग आणि fashion या विभागामध्ये आज आपण काठपदराचा म्हणजे दोन्ही बाजूनी काठ असलेल्या साडीचा blouse शिवणार आहोत. साडीच्या या पीसमधूनच जे बॉर्डर आहे त्या बॉर्डरपासून आपण बॅक डिझाईन आणि बाहीची डिझाईनही आपण बनवणार आहोत. पहा, कोणतेही blouse ड्रेस शिवताना पहिल्यांदा ते कापड व्यवस्थित पाहून घ्या. या काठीमध्ये थोडासा ब्राऊन रंग आलेला आहे, त्यामुळे समोर तो दिसू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. हा आपण पूर्ण blouse शिवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. काही शंका असल्यास जरूर विचारा. पहा, जास्तीत जास्त कापड आपल्याला यामध्ये बचत करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण काठाची बाजू घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पहिल्यांदा बाही कट करून घेत आहोत. आपण पाहू शकता मी व्यवस्थित किती बाही लागणार आहे तेवढंच भाग आपण फोल्ड केलेला आहे. चार पदर जेवढी बाहीची उंची आहे तेवढं आपण या इथे घ्यायचं आहे. इथे पाहताय आपण ब्राऊन पट्टी दिसत आहे, त्यामुळं दुसरी बाजू मी थोडीशी जास्त घेतलेली आहे, कारण ते आपण फिटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पहिल्यांदा फक्त बाहीसाठी पीस काढून घ्यायचा आहे. डिझाईन खूप सोपी आहे, दिसायला खूपच छान असा हा blouse दिसतोय. येथे आपण काठ वापरूनच ब्लाऊजची डिझाईन बनवलेली आहे, यामध्ये इतर कुठलेही लेस आपण वापरलेले नाहीत. पहा, या पद्धतीने बाहीसाठी आपण पीस काढून घेतलेले आहेत. आता जो शिल्लक राहिलेला भाग आहे त्यामध्ये आपण पूर्ण blouse शिवणार आहोत. पहा, एवढी पट्टी यामध्ये शिल्लक राहिलेली आहे. दोन्ही बाजूनी एवढी पट्टी जी शिल्लक राहिलेली आहे त्यापासूनच आपण बॅकसाठी डिझाईन बनवणार आहोत. तर हे पीस आपण तेवढा भाग लेसचा जो आहे ते कट करून घेणार आहोत. पहा, बॅकसाठी आपण अशा पद्धतीने जॉईंट देऊन मध्ये शिवून घ्यायचं आहे. यामध्येही डिझाईन जशी आहे तशी व्यवस्थित आपल्याला शिवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण हा काठाचा भाग कट करून घेणार आहोत. आता आपण घडी बाजूवर पुढची आणि मागची बाजू कटिंग करून घेऊयात. फ्रंट आणि बॅक व्यवस्थित मार्किंग करून घेऊन कट करून घ्यायचं आहे. योकचा भागही ठेवून आपण तोही मार्किंग करून घ्यायचा आहे. योकचेही चार पट्ट्या आपण कट करून घ्यायचं, त्यामुळे blouse छान बसतो व्यवस्थित. आणि आता मार्किंग झाल्यावर कटिंग करून घेऊयात.
जर तुम्ही नवीन blouse शिवत असाल, पहिल्यांदा शिवत असाल किंवा प्रॅक्टिस नसेल तर दरवेळेस पहिल्यांदा पेपर कटिंग करा आणि त्यानंतरच ब्लाऊजची अस्तर कटिंग करा आणि नंतर मेन कापड कटिंग करा. त्यामुळे कटिंग व्यवस्थित होईल आणि कापडावरती एकदम छान कटिंग होईल. आणि अशा पद्धतीने एका ब्लाऊजचे 3 वेळा कटिंग झाल्यामुळे प्रॅक्टिस चांगली होईल आणि blouse कटिंगमध्ये परफेक्ट होत जाल. पहा, व्यवस्थित अशा पद्धतीने आपण सगळे पीस कटिंग करून घेतलेले आहेत. आपण पाहू शकता बॅकसाठी आपल्याला एवढीच पट्टी उरलेली आहे. तर ही पट्टी व्यवस्थित अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायची आहे आणि ती स्टिच करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने ही बाह्याची डिझाईन आहे. इथे पहा कोयरी आलेली आहे. तर ही कोयरीची दिशा ही सेम साईज आली पाहिजे, म्हणजे ब्लाऊजमध्ये एका बाजूची कोयरी खाली आणि एका बाजूची कोयरीचं डिझाईन वरती असं यायला नको. ते पाहून आपण मध्ये अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. पहा, या साडीचा हा blouse आहे. आता आपण आतील बाजूकडून थोडासा पट्टा कट करून घ्यायचा आहे. पदर पहा, या पदरासाठी आपण जे गोंडे बनवलेले आहेत त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तोही तुम्ही जरूर पहा. याचे गोंडे जे आपण लावलेले आहेत ते वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत, तेही तुम्ही अवश्य पहा. पहा, बॅकसाठी अशा पद्धतीने पहिल्यांदा जी डिझाईन आहे ती डिझाईन व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्यामुळे हे दोन काठ असून एकच काठ असल्यासारखे भासत आहे. पहा, अशा पद्धतीने आपण ही बॅकची डिझाईन बनवलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे बाहीचे 4 पीस जोडून घ्यायचे आहेत. बाहीची काठ डिझाईन घेतल्यामुळे दोन्ही काठ व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे आहेत. त्यामध्येही डिझाईन व्यवस्थित येईल अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा स्टिच करून घ्यायचं आहे. पहा, बाह्याची डिझाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण बाही कटिंग करून घ्यायची आहे, तेव्हाही व्यवस्थित डिझाईन पाहून घ्यायची आहे. आता आपण पेपर ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. खूपच छान आणि सोप्या पद्धतीने हा blouse तयार झालेला आहे. तुम्ही तुमचा blouse शिवताना ही आयडिया तुम्हीही जरूर करून पहा. बाही कटिंग करून आपण अस्तर लावून बाही शिवून घ्यायची आहे. पहा, बाहीची डिझाईन अशी छान दंडावर पूर्ण उठून दिसत आहे. आता आपण बॅकची डिझाईन बनवून घ्यायची आहे. ही जी बॉर्डरची डिझाईन आपण बनवलेली आहे तीही व्यवस्थित डिझाईन पाहून अशा पद्धतीने फोल्ड करून ती स्टिच करून घ्यायची आहे. पहिल्यांदा दोन्ही बाजूनी स्टिच करून घेऊया. आता आपण बॅकला ही डिझाईन जॉईंट करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दोन्ही बाजू आपण शिवून घेतलेल्या आहेत. या ब्लाऊजला नवीन लुक देण्यासाठी आपण साडीमधला हा जो कलर आहे आतल्या बाजूनी एक पट्टा काढून घेतलेला होता.
तो 4 इंचाचा पट्टा काढून घेतला आणि त्यामध्ये 2.5 इंचाचे चौकोन तुकडे करून या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता पहा, आपण जी बॅकची डिझाईन घेतलेली आहे त्याच्यामध्ये किती घड्या बसणार आहेत तेवढे आपण डिझाईन बनवून घ्यायचे आहेत आणि ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहेत. याच साडीच्या पदराला आपण अशाच पद्धतीचे गोंडे बनवलेले आहेत, म्हणजे रेशमी दोरे किंवा इतर दोरे न वापरता असेच पॅच बनवून आपण ते गोंडे बनवलेले आहेत. त्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही जरूर पहा. खूपच छान असा सुरेख पदर तयार झालेला आहे तोही पहा. अशा पद्धतीने ही आपली बॅकची डिझाईन तयार झालेली आहे. तयार झालेला हा पॅच बॅकच्या डिझाईनसाठी आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्याला पिनअप करून आपण पाठीचा जो नेकचा गळा आहे तो आपण मार्किंग करून घ्यायचा आहे. याची डिझाईन मात्र चौकोन जरी असली तरी गळा गोल हवा आहे. डिझाईनपर्यंत आपल्याला जर गळा घ्यायचा आहे म्हणजे डीप घ्यायचा असेल तर गळ्याचं मार्किंग करताना गोल गळा न घेता डीप you घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पहा, थोडंसं आपल्या डिझाईनमध्ये आत येत आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊन आपण कटिंग करायचं नाही आहे, पहिल्यांदा पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. पहा, blouse शिवण्याची सवय असेल तर तुम्ही कटिंग करू शकता, परंतु नवीन शिवणाऱ्यांसाठी अशा पद्धतीने स्टिच करा. यामुळे स्टिच करताना सोपे जाते आणि डिझाईनही छान तयार होते. पहा, अशा पद्धतीने पहिल्यांदा मोठा टाका घेऊन आपण ती जी पॅच तयार केलेली आहे ते सेंटरमध्ये व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. नंतर ही स्टिच काढून टाकायची आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे स्टिच व्यवस्थित सेंटरला बसते. पहा, आता दोन्ही बाजूनी आपण टिप मारून घ्यायची आहे. पहा, आता आपण यामध्ये अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. गळ्याचा शेप आहे तसाच आहे. ड्रॉ करून घेऊन आपण अस्तरवरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. मार्किंग जर दिसत नसेल तर परत एकदा आपण त्याच ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. एक साईडला करून आपण दुसऱ्या बाजूने त्याचा छापा मारून घेऊ शकतो अशा पद्धतीने. आता आपण स्टिच करून घेऊया. त्याआधी मधला जो सेंटर आहे तिथं परत एकदा मोठी टीप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून अस्तर आणि कपडा हलणार नाही आणि गळ्याचा शेप हे खूपच छान येईल.
Suma Art या चॅनलवर तुम्हाला स्टिचिंग, रांगोळी, इतर क्राफ्टही पाहायला मिळतील. Suma Artsमध्ये प्लेलिस्ट तुम्ही जरूर पहा. प्लेलिस्टमधील स्टिचिंग आणि fashion यामध्ये blouse, ड्रेस आणि कपड्यापासून जे जे वस्तू बनवता येतात तेही तिथे अपलोड केलेले आहेत. शिल्लक राहिलेल्या कपड्यापासून आपण तिथे बटवा बनवलेला आहे, छोटी पर्स बनवलेली आहे, तर तेही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. सोप्या पद्धतीने शिकवलेले आहे. पहा, नेकचा भाग पूर्ण शिवून झालेला आहे. शिवून झाल्यानंतर व्यवस्थित घडी करून आपण अशा पद्धतीने जो गळ्याचा भाग होता तो कट करून घ्यायचा आहे. आकार व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. अस्तर जॉईंट केलेला आहे त्यामुळे आपल्याला हे कटिंग व्यवस्थित आणि छानच तयार होईल. पहा, हा पट्टा आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. पहा, बॅक नेकमधला तोच पट्टा आपण हुकलुकसाठी वापरू शकतो. आता अस्तरची कमरेची बाजू आपण स्टिच करून घ्यायची आहे आणि टक्स मारून घ्यायचे आहेत. पहा, टक्स मारण्याच्या आधी मागील जी मोठी मधली स्टिच दिलेली आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि वरच्या भागामधील फिनिशिंग करून घ्यायचं आहे. कुठलाही blouse किंवा ड्रेस शिवताना तेव्हाच्या तेव्हाच आपण तिथले फिनिशिंग करून घ्यायची, त्यामुळे शिवताना खूपच सोप्या पद्धतीने आणि छान blouse तयार होतो. आता अस्तरची बाजू आपण पलटून घेऊया. पलटताना पहा, अशा पद्धतीने कुठेतरी आतला भाग किंवा बाहेरचा भाग आतमध्ये असेल तर तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. पहा, नेकची फिनिशिंग किती चांगली आलेली आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने घडीवर दाब देऊन आता आपण वरून दाबटीप मारून घ्यायची आहे. पहा, बारीक अशी ही दाबटीप घ्यायची आहे. खूपच छान आणि व्यवस्थित असा हा गळा बसलेला आहे. डिझाईन ही सोपी झालेली आहे. बाहेरून कुठलीही लेस आपण न वापरता छान पद्धतीने अशी सोप्या पद्धतीची नवीन लुक असलेली हा blouse design बनवलेली आहे. त्यानंतर आपण कमरपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे आणि बॅक टक्स मारून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी बॅक स्टिच घेतल्यानंतर आपण कमरपट्टी उलटून घेणार आहोत. त्यानंतर आपण फ्रंटचा भाग आणि बाही जोडून घेऊयात. फ्रंटचा भाग तुम्हाला जर कटोरी हवी असेल तर तुम्ही कटोरी, साधा किंवा स्ट्रेच, प्रिन्सेस कट कुठलाही भाग घेऊ शकता. ब्लाऊजचा हा बॅक नेक डिझाईन आणि बाहीचं डिझाईन तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याआधी स्टिचिंग आणि fashion यामध्ये blouse, ड्रेस आपण तिथे अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही जरूर पहा. पहा, सुंदर असा गळा झालेला आणि दंडावर अशी पट्टी येणारी खूपच छान blouse तयार झालेला आहे.
अशा पद्धतीचा blouse तुम्हीही जरूर शिवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.